झालेलं होतं. सर्वांच्या डोळ्यातून घळघळ अश्रू वाहत होते. सर्वजण आकांत करत होते. आणि जेव्हा आईला आंघोळ घालून तिचा देह, तिची अंत्ययात्रा घरापासून निघून स्मशानभूमीकडे उचलून घेऊन जात असताना तिच्या सर्व परिवाराने एकच आकांत केला. तेव्हा त्या रडणाऱ्या आपल्या दुःखी झालेल्या बाळांना शेवटचा निरोप देताना, आपल्या परिवाराचं सांत्वन करताना ही आई आईच्या अंतःकरणाने शेवटचा निरोप देताना काय सांगते?
तीन लावा काळे तीन.
तेव्हा काय म्हणतात आई? चालले चालले, मी आता जाते, मी आता चाललेली आहे, तुम्ही दुःखी होऊ नका, वाईट वाटून घेऊ नका. कारण भगवान बुद्धाने सरसुत्तामध्ये या गाथेमध्ये महत्वाचा सिद्धांत गौतम बुद्ध सांगतात. बुद्ध म्हणतात, या भूतलावरील प्रत्येक जीविताचं जीवन हे बेभरोशाचं जीवन आहे. ज्याला जन्म तिथं मरण हे निश्चित आहे, मृत्यू अटळ आहे. ज्याप्रमाणे एखाद्या पिकलेल्या फळाला खाली पडण्याचं भय असतं, त्याप्रमाणे प्रत्येक जन्मलेल्या जीवाला जन्मानंतर मरणाची भीती असते. हा निसर्गाचा नियम आहे, सृष्टीचा सिद्धांत आहे. माझं आयुष्य इथपर्यंतच होतं. मी आता सर्व परिवाराचा तुमचा शेवटचा निरोप घेऊन परत निघून जाते, परत कधी न येण्याच्या वाटेला. म्हणून काय सांगते आई? चालले चालले आई सोडून तुम्हा चालले, आई सोडून तुम्हा चालले,
आई सोडून तुम्हा चालले, चालली चालली आई सोडून तुम्हा चालली,
आई सोडून
सोडून तुम्हा चालली.
तुम्ही सुखाने राहा चालले मी पहा,
तुम्ही सुखाने राहा चालले मी पहा, तुम्ही सुखाने राहा चालले मी पहा.
शेवटी एवढे बोलले.
चालली चालली
आई सोडून
आम्हा चालली, आई सोडून आम्हा चालली.
या आईनं आपल्या चिला पिल्यासाठी, आपल्या परिवारासाठी अतोनात कष्ट केलं. चंदनाप्रमाणे या आईनं आपल्या देहाला झिजवलं. म्हणून काय कल्पना आहे, एवढे दुःख एवढे दुःख केले सहन,
एवढे दुःख केले सहन, एवढे दुःख केले सहन,
एवढे दुःख केले सहन, दुःखाची झाली दान,
दुःख केले सहन, दुःखाचे ते झाले दान.
शेवटचा तरी क्षण आमचे सांभाळिले मोठेपण.
शेवटचा जरी आला क्षण, आमचे सांभाळिले मोठेपण.
चालली चालली आई सोडून आम्हा
चालली, आई सोडून आम्हा चालली.
आणि जेव्हा आईचा पार्थिव देह उचलून घरापासून स्मशानभूमीकडे उचलला तेव्हा सर्व परिवाराने एकच आकांत केला आणि लहान लहान बाळ नात नाती दुःखाच्या आकांतानं काय म्हणतात? थांबवा थांबवा रे कुणी,
थांबवा थांबवा रे कुणी, थांबवा थांबवा रे कुणी,
भागुडी आमची आई कुणी,
थांबवा थांबवा रे कुणी, बाबली आमची आई कुणी,
कदम घराण्याची शोभा करी चालली आज आमच्या तुनी,
कदम घराची शोभा करी चालली आज घरातुनी,
चालली चालली आई सोडून आम्हा, आई सोडून आम्हा, सुखाने चालले मी पहा,
सुखाने चालले मी पहा,
शेवटी एवढे बोलले.
चालली चालली
आई सोडून आम्हा, आई सोडून आम्हा चालली. आणि म्हणून या आईनं आपलं आयुष्य माझी लेकरं सुखी व्हावी, माझ्या लेकरांना आयुष्यभर भविष्य काळामध्ये सुख मिळावं, ही आईनं कष्ट करून या परिवाराला जतन केलं, त्या लेकरांचा सांभाळ केला, नावारूपाला आणून या आईनं शेवटचा सर्वांचा निरोप घेतला. म्हणून काही प्रसंग आहे पुढे. सारे सुखात राहावे म्हणून,
सुखात राहावे म्हणून, राहावे म्हणून.
कष्ट करून जायची शिकून.
सुखात राहावे म्हणून. कष्ट करून जायची शिकून.
राहिली आजवरती आई सावली वादळाची बनून.
राहिली आजवर आई जरी सावली वादळाची बनून. चालली, चालली, आई सोडून आम्हा चालली, आई सोडून आम्हा चालली. तुम्ही सुखाने राहा, चालले मी पण, तुम्ही सुखाने राहा, चालले मी पण, शेवटी एवढे बोलली. चालली, चालली, आई सोडून आम्हा चालली, आई सोडून आम्हा चालली, आई सोडून आम्हा चालली.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, भीमं शरणं गच्छामि.
नमो बुद्धाय. जय भीम.
जय भीम.
म्हणा जय भीम.
जय भीम.